तर हा आहे रेस्टॉरंटचा व्ह्यू. जाम थकलो आणि इतकी भूक. बघू शकता थ्री टू वन फुल गाडी माझी झालेली आहे मस्त खुश. तर जस्ट आत्ताच आम्ही पोचलोय, आता चाललोय वरती. तर लेट त्याने तुला फिरवला त्या रिक्षावाल्याने. कन्फ्युजन होत आहे, बॉटल्स तर काय भेटत नाहीयेत. जय महाराष्ट्र बघी, कसेच सर्व तुम्ही तर मजेत असणारच आणि मी सुद्धा खूप मजेत आहे. तर आज मी चाललो सोनाईताईच्या घरी, कारण की सोनाईताईने आम्हाला आमंत्रण दिलंय भाकरी आणि चपाती, भाकरी आणि चिकन खाण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये पूर्ण बघत राहा. माझी इच्छा नव्हती जायची, पण ती फुगून बसली आहे आणि मम्मी पण बोलली चल जाऊन येऊ. तर त्या माध्यमातून आम्ही चाललोय भेटायला. तर हा व्हिडिओ पूर्ण Familyvlog असणार आहे त्यामध्ये, आणि अजून स्पेशल स्पेशल लोक येणार आहेत सोनाई ताईकडे जेवायला. ते तुम्हाला मी सांगणार नाही, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि तर अजून अजून काय नाही ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तर जे कोणी व्हिडिओला अजून सबस्क्राईब करणार असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन अगोदर सबस्क्राईब करा. भेटू थोड्या वेळात, कारण की मम्मीने सर्व घेऊन ठेवले. त्याच्यामध्ये ऋषालीची चादर आहे, जी ऋषालीने चादर दिलेली बनवायला, आणि मी सुद्धा रेडी आहे. आणि आपल्याला आता पहिल्यासारखी दाढी आली आहे, कारण की दाढी नव्हती तर खूप विचित्र वाटत होतं. तर पहिल्यासारखी आपल्याला दाढी आली. तर निघो. आणि फिशेसला पण मी बाय करतो की तुम्ही व्यवस्थित राहा, मस्ती करू नका, झगडे करू नका. एवढी थोडा वेळ जोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आलोच, बाय. या चालू आहे मी, गाडी पण चालू आहे आणि मी सुद्धा रेडी. मम्मीचा चाललाय टाइमपास वरती, आणि गाडी मी सकाळीच मस्त धुवून ठेवली होती. तर भेटू तुम्हाला मी रस्त्यावर गेल्यानंतर. बाय. मम्मी तिथं बसली आहे सावलीत. मम्मीला बोललो बस साईडच्या इथं, आणि गाडीला पेट्रोल संपले आणि पेट्रोल भरायला आलोय. चला इथे एकच लाईन आहे, लवकर करा रे अंकल, गाडीत पेट्रोलच नाही. बिचारी माझी गाडी तरी पण आली, भरपूर चालली. आणि ऊन तर इतकं आहे ना, वैतागून गेले पूर्ण उन्हात. बघा किती ऊन आहे, टेम्परेचर एवढं हाय आहे. मी मास्क घातलाय, ग्लव्स घातलाय, कारण की फेस पूर्ण डल होतो. केसांची पण हालत खराब झाली. तर गाडीला मस्त पोट भरून जेवण देऊ आणि मग आपण निघू. पेट्रोल मस्त भरून घेतोय गाडीला पाचशेचा. बघू फुल खुश. मम्मी पण तिथं बसली झाडाच्या इथे मस्त. गाडी पण बघू शकता थ्री टू वन फुल गाडी माझी झालेली आहे मस्त खुश. पाचशे रुपयाचं पेट्रोल भरलंय गाडीत आणि गाडी पण आता मस्त आरामात पोट भरून चालणार आहे. तर ग्लव्स वगैरे घालून घेतो आणि नंतर ना मम्मीला बघ दाखवतो तुम्हाला. तर भेटतो, बाय. मम्मी उभी आहे तिथे आणि मी हा इथे.
ना नको असू दे. चला आता आपण डायरेक्ट भेटू. तर जस्ट आता आम्ही पोचलोय, अर्धा तासामध्ये पोहोचेल. इथं मम्मी बसली. हा
जलजीरा सोडे में
हे सोडामध्ये पाहिजे की पाणीमध्ये पाहिजे? जलजिरा पाणीमध्ये घेतो. सोडा खाल्लं काय? पाणी मध्ये ना म्हणजे हा मीठा ना, हा मीठा ना, हा मीठा, ज्यादा मीठा मत रखा टॉवर पर. आणि मुझे छाछ देना थंडा मस्त. जाम थकले, पूर्ण हालत डाऊन झाली आहे. गाडी पण आपली मस्त इथं उभी आहे. ऊन बघा, इच्छा गावात पाय, मम्मीच्या गावात पाय, किती गरमी लागते. गरमीने हालत अक्षरशः पूर्ण डाऊन झाली आहे. कसं आहे ना, एक चांगलं आहे की हे मास्क घातल्याने ना आपल्या फेसला प्रोटेक्शन चांगला भेटलं. मम्मी पिते तिथं छास, सॉरी जलजिरा.
बसमध्ये
बाय कशी येणार आहे पण बाय? हा मग तिला बरं पडेल. आणि मला मस्त बनवतं त्याच्यात छास. तर तुम्ही पण आता गरमी चालू झालेली आहे तर पाण्याची बॉटल कॅरी करा. मी सुद्धा कॅरी कर केली आहे बघा. आणि असं छास, लिंबू पाणी वगैरे पिया, जेणेकरून डिहायड्रेशन होणार नाही. मस्त पैकी छास रेडी. इकडे एक दिवस जायचं आहे. माझा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी एकदा एक कमिटमेंट केली होती. हा आहे थंडगार छास. हा मस्त राहत भेटली, सुकून. तर जस्ट मम्मी आणि मी आत्ता जेवायला आलोय हॉटेलमध्ये. तर हा आहे रेस्टॉरंटचा व्ह्यू. जाम थकलो आणि इतकी भूक लागली आहे ना मम्मीला आणि मला, तर कधी जेवून घेतो आम्ही. आणि हे व्हिडिओ माझी ताई आणि अर्पिता बघेल तर बोलतील एकटे एकटे गेले जेवायला. व्ह्यू बघा, एम बी एस बघा हॉटेलचा. तर बघू आता मम्मी काय ऑर्डर करते, मग तुम्हाला भेटतो. बाय. आता बघू जेवण काय मागवलंय आम्ही. आणि आपली गाडी पण तिथं उभी आहे, ती पण जाम थकली आहे चालून चालून, तिला पण रेस्ट दिलाय आपण. आम्ही मागवले व्हेज कोल्हापुरी थाली.
बस, thanks. थोडा टेस्ट करून बघूया आपण ती थाली ॲक्च्युअलमध्ये कशी लागते. लिंबू मार.
कामाला थोडं जेवली का नाही बिचारी कसं वाटतंय.
तर ट्राय करून बघूया. हम्म.
कोबी बिबी सगळी मिक्स भाजी आहे.
हा, कशी आहे? तर जस्ट आत्ताच जेवण झालं आणि जेवणाची टेस्ट तर एकदम मस्त होती. खूप छान जेवण होतं. मम्मी पण खुश, मी पण खुश. आणि हा हा रेस्टॉरंटचं नाव जे या साईडला. आपली गाडी पण थोड्या वेळ पेट्रोलने जेवण घेतली. आता निघू लव डायरेक्ट घरी, कारण की सोनाताई आणि अल्पिता आणि जिजू वाट बघतात आहेत. तर घरी जाऊन तुम्हाला भेटतो. तर जस्ट आत्ताच आम्ही पोचलोय, आता चाललोय वरती. तर गाडी पण आता थोडा वेळ आराम करेल. नाही, गाडी लॉकायची गाडी. तर आता आता लिफ्टमध्ये चाललोय, जाम थकून गेले. पहिला जाऊन आराम करेल थोडा वेळ आणि मग आत्याला पण कॉल करायचा. आत्याचा कॉल लागत होता आता, आणि आता मधीच आत्याचा कॉल बंद दाखवतोय. नेटवर्क इश्यूमुळे असू शकतं. तर आपण वर जाऊन परत एकदा बघतोय. देवा मेवा खातो केव्हा, देवा मेवा. जस्ट पोचलोय.
तू पहिला सॉरी बोल, ए वापस चले गए.
देवा फेल, देवा फेल, देवा फेल झालेला आहे. देवा फेल, फेल, देवा फेल. कुठे पडली?
पडली, पडली, पडली खाली.
तर सोनाईताई पडलेली आहे, पण तो मिस झाला व्हिडिओ. पडलेली आहे,
ही बोली ह्यांचं काय चाललंय दोघांचं?
पण तो आपल्याला व्हिडिओ कॅप्चर करायला चान्स न भेटला. खूप मोठा कंटेंट आपल्या हातातून गेलेला आहे. सदैव परत एकदा पड, पडली पडली.
बेटा.
ए देवा, बाय आली तर बायला घ्यायला चाललोय आणि देवा पण आला. देवा बोलतो मी पण येतो मामा तुमच्यासोबत. बाय एकटीच आली आहे. मला वाटलं आर्यन पण येईल, पण काय माहिती आता आर्यनचे दहावीचे एक्झाम चालू आहेत म्हणून तर तो का आला नाही. स्टडीकडे लक्ष देतोय बिचारा. तर आता आपण गाडी वगैरे काढून घेऊ मस्त. तर इथे आपली गाडी, तर आता आपण जाऊन भेटतो. आपलेली आहे लेट, त्याने तुला फिरवला त्या रिक्षावाल्याने.
मग मला काय माहित कोणचा हवा तो.
आता आत्या भेटली, आता आत्याला घेऊन जाऊ, घरी गेल्यावर भेटतो.
घे पाणी.
आईचा मार घास चाललाय.
बहिणीला माहित होत आर्यनला आणायचं नाही.
नाही, हा ना पोरगा.
हा, मला वाटलं की आर्यन पण येईल.
आर्यनला आणायचं. आणि वहिनी नाही गर्दी असं.
गाडी नाही घेतात तुम्ही? येताना चालत येणार? आणि आणि मग सामान सामान विमान काय घेतात मग तुम्ही डायरेक्ट याल ना?
खाली गेले.
हा, मग गाडी इथंच आहे. मग ते तर तुला विचारतोय. अरे जिजू पण हार्ड आहेत. कोणता मार. आता आम्ही चाललोय डीमार्टला, कारण की मला काहीतरी घ्यायचं होतं त्यासाठी. तर पप्पा आणि जिजू आले खाली, पण जिजूंची गाडी बघा इथंच उभी आहे. आणि आता निघतो. तर तुम्हाला मी डीमार्टला जाऊन भेटतो. बघू, खूप दिव आम्ही खूप अगोदर गेलो होतो मी डोंबिवलीच्या डीमार्टला. आता परत चाललोय कारण की मला काही काही गोष्टी घ्यायच्या आहेत. तर बघू डीमार्टमध्ये कुठल्या प्राइस लिस्टमध्ये भेटतं इथे. ए जिजू येणार आहेत काय? मी येऊ? ठीक आहे, चला निघू, बाय. हो, आता चाललोय आपण डीमार्टला. तर मम्मी आणि अल्पिता बाहेर आहे. तर तुम्ही पण बघता का व्हिडिओ? ओके, बघ बघ बघ, चल बाय. आता निघू कारण की खूप लेट झालंय. तर फायनली आम्ही डोंबिवलीच्या डीमार्टला पोहोचलोय आणि सोनाईताई आणि अल्पिता तर काय भेटत नाहीयेत.
गाडी लावली त्यांनी. हा, आता कुठे कुठे यायचं?
हा आहे डीमार्ट.
हा, आपण एंट्री करतो तिथं.
कुठच्या साईडला यायचं आहे? कुठून?
कुठं थांबायचं?
कुठला गेट नाही, मधल्या की कोपऱ्यातल्या?
अच्छा, तुम्ही बघितलं तो बघितला.
मुरगल कुठे आहे? हार्ड आहे देखील. आता आज चाललोय, देवा आम्हाला घ्यायला आलाय. गार्लिक ब्रेड आहे. आपल्याला बॉटल घ्यायची आहे ना, बॉटल बघू. होय हिरो चल. आता बॉटल आपल्याला बघायच्या, बॉटल्स बघ. बॉटल्स बघायचे आहेत, पण काय भेटत नाहीये. देवा पप्पा कुठे आहे? कुठे आहे बॉटल्स? बॉटल बॉटल बघायचे मला, कारण की कामाला यायला बॉटल्स नाहीयेत. सेल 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 हम्म. बघायला काय, मला एक लिटरची पाहिजे मंद, पण ही पुढे जात नाही ना, ते बघायला लागेल टाकून. जाल काय याच्यात पुढे? एक लिटरची ही होईल.
नॉर्मल आहे.
जाणार ही, जाणार. हे बघ, याच्यात पण
नाही नाही, तो कप्पा आहे ना लहान आहे, तो नाही जाणार.
जाणार मोठा आहे.
ही म- हे बघा, ही मस्त आहे.
हे भारी भारी
एक लिटर पाहिजे हो.
एक लिटरच असेल.
खाली दिलंय ना.
खाली
सहा ना अर्धा लिटर आहे. फोर सिक्स्टीची.
सेवन सातशे एम एल. हा साईडला ती एक लिटर आहे तुझ्या हातात आहे.
नाही, ही सिक्स फोर्टी आहे.
एक लिटर मा मग ही घ्या. तर बघू, कन्फ्युजन होत आहे, बॉटल्स तर काय भेटत नाहीयेत. गा हा का एक लिटर,
लिटरची आहे. तुला नाही घ्यायची आहे.
एक लिटरची बघा, एक लिटरची हवी. मम्मी कुठे आहे? एक लिटरची बॉटल तर काय भेटत नाहीये, पप्पा शोधतात आहेत. देवा तू पण शोध ना.
किती लिटर आहे?
खाली बघा सातशे. हा मग घ्या घ्या तीच घ्या मग. सातशे एम एल भरपूर आहे. ती ब्लॅक वाली खराब झाली. नाही ना ती नको. ते काय आहे का तिकडे? आ तुला काय वाचता येत ना, उगाच ती आली सरबरीत आली का, वाचता तर येत नाहीये.
ए वाचला सगळं मला येत. बस बस स्वतः दिला ना.
कुठली कुठली आहे? एक लिटर आहे ती.
किती आहे तिकडे?
डिक्कीत ना ते पुढे ना, पुढे तोंड असतं ना, त्यात गेलं पाहिजे का.
हा एक लिटर ते.
उगाच घेऊन मग ती रान काय तीच घ्या, ती राहील.
ही बारकी आहे, ही पटकन आहे.
ही बारकीवाली राहील बघू. तर पप्पांनी ही चॉईस केली आहे बॉटल्स कामासाठी मला डेली वर्कला.
हा
सातशे एम एल. बा बाबांना दे. अजून काय बघायचं आहे?
घेतली बॉटल?
हा ती घेतली सातशे एम एल.
घे मला.
आता काय बघायचं काय?
अजून असतील ना डिझाईन, एवढं चांगला डिझाईन
ते आहे ते आहे.
एका बोली ना. काय लांब पाहिजे मला साबण ठेवला.
हे बघ अल्बियाचा फोटो, अल्बियाचा फोटो हा आहे. चल पप्पा येतील. हे टी शर्ट बघायचे मला. टी शर्टचे सेक्शन कुठे आहे? शंभर वाले आहेत ना?
नाही, दोनशे तीनशे चला.
टू हंड्रेड. हा चालेल बघू तर.
पुढे पुढे.
तुम्हाला काय बघायचं का? टी बघा.
मावशी बाई, इथे लागले मावशी. ए मावशी, काय नीट आहे.
हा ते पॅन ना अंड्यासाठी. तर मला एक साठी मम्मी पॅन बघते. बघू आता पॅन कोणत्या साईडला आहे ते.
अरे हॉकिन्स
तो येईल का पण त्याच्यामध्ये?
काय लहान साईज बघ.
त्याच्यापेक्षा लहान साईज नाही का?
हा इथे आहे ना, आहे लहान. तेव्हा तुझं काय काम नाही.
अल्पिता आणि पप्पा मागे आहेत.
हे बघ मावशी. हा.
हा तेव्हा त्याच्यामध्ये परफेक्ट होईल. ते लोक कुठे आहेत?
तू ठेव इथं.
हम्म.
नाही नाही एकशे वीस.
हो बघ अल्पिता, बघ हिला काही डस्टबिन आहे, तू डस्टबिन मध्ये जा.
अरे ते चाललं बनवायला.
अल्पिता आहे डस्टबिन डस्टबिन. हो हा बघा,
पप्पा हा वाला ना बोल ना एकशे वीस
ताई आणि मम्मी बघतात आणि कन्फ्युज झालेत. वृषालीला घेऊन आलो असतो तर आतापर्यंत भेटलं असतं.
ना अशामध्ये छोटा आहे का?
अगं मला एकशे वीस हा मग दोन मिनिटं
तुम्हाला छोटा आहे का?
ह्याची क्वालिटी ह्याची क्वालिटी थोडी हाय आहे, हे
एकशे ऐंशी ला.
तुला हे करायचं आहे करायचं आहे.
नॉर्मल आहे.
हे बघ ना, ते एकशे वीस दिले अल्पिता.
बघा घ्यावा नंतर, पण प्रफुलची काय बच
सकाळी सकाळी निघणार, सकाळी तुला फोन
हा अगं वन वन नाईन आंधळी.
कन्फ्युज झालेत पप्पा.
अरे हा अगं बोलते एकशे नव्वद.
अरे ती वाचता पिता अनपड आहे.
ए
मी बघितलं नाही रे.
हे दाखव चौकोन कशाला, गोल घे ना.
अगं मम्मी तो पहिला घे तडका मारायचा.
सोने की प्लेट मिल रही है, सोन्याची प्लेट भेटतात आहेत डीमार्टला.
तिकडे बघ ते तुमचे बघ.
हे मोठेच आहे.
अगं मला नाही माया ना
फोन बघ. माझ्याकडे माझा फोन तुझ्याकडे आहे.
हो ना.
कट कर. कॅन्सल कर. काय घेतलंस तू?
चारशे रुपये नाही.
मला नाही माहिती, तुझ्याकडे होतं.
काय असतं हे येडे झाले का दोघे जण? हे बघ, हा बघा हो.
ओ दोघांपैकी बघा.
हा वा हा.
हा नव्हता ग,
अंड्याला हा बा ये. हा अतिशला चला.
काय बोलतो?
हा आमलेट पाहिजे
हा किती आहे?
हा किती आहे? पाठी हा बघ ना पुढे दिलंय.
मला काय माहिती.
ना. ना ह्याच्यामध्ये लहान आमलेट बनेल मस्त टाकायचा तो.
असा असा त्या टाकायचा खाली अंड करून डायरेक्ट टाकायचं वरती मीठ हळद टाकून.
तो अशामध्ये डायरेक्ट आमलेट होईल ना ह्याच्यात,
हा आणि हा नाही कळत नाही होत. हे का आपण बघितलं ना असा आपण असा बघितलं चौकोन मध्ये.
पसरत. ह्याच्यामध्ये कितीला आहे? एकशे वीस ला आहे. बघायची ना. दुसरा कुठला होता तो?
तो तिकडे तो क्वालिटीचा हा बघितले क्वालिटी.
कुठं आहे?
तो बघ तो ग्रीन वाला.
हा बघा, हा एक आहे.
मध्ये काय फरक
हा जरा जाड आहे, तो जरा नाही. गेलं तडका मारायला.
कन्फ्युजन झालेत काय घ्यायचं काय नाही ते.
नको सारखं मारायला मला.
वापरणारी.
मग हा घेऊ काय?
एक मिनिट.
कुकर कुकर
तर फायनली एक बाय केलेलं आहे. मला जिम जिमवरून आल्यानंतर मस्त अंड खायला.
त्यामुळे छोट साईज नाही ना ग.
कसं चौकोन मध्ये ना.
हा असे आली तर चालेल घ्या.
खूप मोठा Vlog होणार आहे हा.
हा चौकोन छोटी साईज ना.
म्हणजे पूर्ण याच्यामध्ये डीमार्ट एक्सप्लोअर होणार आहे. कुठला बघतो, ट्राय करतो. पकड असा. मी टी शर्ट ट्राय करतोय.
हे आपली तुला पाहिजे टी शर्ट बघ तुला दोन बघ तुला.
ट्राय करू शकतो ना? व्हिडिओ अलाउड आहे ना? नाहीये.
आतमध्ये जा.
तर मम्मीने हे घेतले डीमार्ट मधून. चाललंय काय शोधतात काय माहिती. हो हे घेतलंय पंच्याहत्तर.
मग मी काल वहिनीला सांगितलं आणि काल विसरली मी सांगायला.
एकतीस एम आर पी पन्नास रुपये, डीमार्ट प्राइस एकतीस.
आणि डिमांड प्राइस वेगळे त्या बोलल्या मी आल्यानंतर सांगते मग.
ते काय करते?
घ्यायचं एखाद्या आता जाऊन द्या. तर मम्मी काहीतरी बघते वाटतं खायला बियायला. तर सर्व ऑइल्स आहेत. आज खूप शॉपिंग झाली आहे, बघू शकता हातात खूप खूप म्हणजे खूप शॉपिंग करून घेतली. तर आम्ही आलो पिझ्झा खायला. शॉपिंग झाली हजार रुपयाची. आपली गाडी, तू पिझ्झा खाणार? काय खाणार पिझ्झामध्ये? आणि मम्मींनी चांगलंच मला फोडणीला लावलं. हजार रुपये म्हणजे हार्डली पाच वस्तू आम्ही घेतल्या आणि त्याच्या आम्हाला हजार रुपये डिमांड महाग पडलाय. हा डिमांड महाग झालाय. देवास आपली गाडी कुठे आहे? कुठे आहे गाडी? वा, कोणच असतो ना की प्याय पण असतो फ्लेवर
कोण आहे त्यात? परत पनीर पेपरिका असतो.
एकशे एकोणीस मध्येच.
नाही.
हा ते आता आम्ही घेतले पिझ्झा. ताईची पार्टी, ताईने मोबाईल नवीन घेतला त्याबद्दल ताईने पिझ्झाचे दोन दोन आम्हाला पार्टी दिलेत. तर आता पिझ्झा खाऊ मस्तपैकी.
ती बॉटल लावून बघायची ना.
तर आता पिझ्झा खातोय आम्ही मस्त.
अरे का कमी पडत असेल चिली फ्लेक्स आलच्या पिशवी.
आणि सॉस नाही देत,
सॉस नाही.
हो,
हे निघत नाही. आम्ही ते काढून दे.
थांब थांब थांब, टाकू दे तरी.
थांब जरा, टाकू दे चिल्ली अरे मम्मी,
पूर्ण चीज आहे का? माझे डाईटचे वाजलेत बारा.
का करतोय?
ए थांब थांब, याच्यात टाकते.
अल्पिता तू सर्व तेच टाकलेस.
का? सॉरी, देवाने उचललेला समोर.
जेव्हा मेवा खातो केव्हा.
हा ते मिक्स झाला, कळलं नाही आपण वाचलं नाही.
केव्हा रेवा खातो केव्हा?
ऋषालीला व्हिडिओ कॉल का ताई? ऋषालीला हो घ्या एक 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 दोन तीन चार पाच सहा सात बरोबर आहे.
थांब, मी देते.
काय बोलते?
खाल्लंय मस्त चीज खा. अल्पिता खाते आवरी
ए मम्मीला देते.
Cheese pizza.
माझ्या पप्पाला आवडत नाही. तो नाही जाणार, तो नाही जाणार.
थांब थांब, मी देते, थांब.
अगं
अरे देतायत ना ते लोक आम्हाला.
व्हिडिओ चालू आहे.
आता तुला बघ पप्पाच्या.
हम्म.
टेस्टी आहे ना? एक एक्स्ट्रा झाला.
तर ताई आणि जिजू आत्ताच पोचलेत, तर आम्ही पण आत्ताच पोचलोय. ट्रिपल सीट हो. ओके, तर जस्ट आत्ताच पोचलोय आम्ही. तर आता पहिला फ्रेश होऊन घेतो आणि मला वॉशरूमला पण आली आहे. तर फ्रेश होऊन झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. आणि आज ॲक्च्युअलमध्ये आमचा येण्याचं कारण काय होतं की जिजूंनी आम्हाला मस्त जेवायला बनवलं आहे, भाकरी प्लस चिकन. तर भाकरी जिजूंनी खूप मोठी बनवली आहे, ती पण तुम्हाला मी दाखवेल. तर चालूच.
तर मस्त जेवायला आता घेतलंय.
पीस देऊ ना तुला? पीस
भाकरीची साईज बघू शकता तुम्ही, म्हणजे ऑलमोस्ट बघा
देऊ अजून? बस.
ही आहे भाकरीची साईज.
चिकन देऊ अजून? असं नाही करायचं. आता घ्या.
अरे आप्पे,
काय
इतकी मोठी भाकरी
अरे आप्पे, तो रिमोट.
काय देऊ?
एकानेच पोट भरून जायचं माणसाचं.
काय पण लावू तुला?
बघा
मिरची भरणी पण घेऊन ये बाहेर, कोणाला लागलं तर नाही.
हे बघ, आणले आणले.
बघू आता टेस्ट.
थोडा पाणी लास्ट टाइम होत खाली पडलंय.
सर्व मसाला खाली पडला.
असं पिलं नाही ताट, असं चिकन पुढं घे, तुझ्या पुढे घे ताट.
आणि पाणी टाकलं. वा. हा, लास्ट टाइम असंच घेतलं. आणायला दे.
हम्म.
रसा.
तुम्ही नाही घेतला?
रसा घ्या पुढं. नाही, पुढं दिलं तुमच्याकडं.
म्हणून आम्ही बसलोय.
वाढू कसा?
पाय टाकू.